मंडळी, तुम्हाला माहितीच आहे ना, मला राजस्थानी जेवण खूप आवडतं, कारण राजस्थानी जेवण आपल्या महाराष्ट्रीयन जेवणासारखं मस्त स्पायसी आणि फ्लेवरफुल असतं, खूप टेस्टी लागतं. आणि आज मी अशीच एक राजस्थानी रेसिपी शेअर करत आहे, Rajasthani panchmel Dal, जी खूपच मस्त फ्लेवरफुल आणि टेस्टी आहे. तर ही डाळ बनवण्यासाठी 5 प्रकारचे इथे मी डाळी घेतल्या आहेत, ज्यामध्ये मी घेतले आहे तूरची डाळ, मसूरची डाळ, चना डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ. उडीद डाळ आणि मूग डाळ मी छिलकेवाली घेतली आहे, तसं तुम्ही बिना छिलक्याची पण यूज करू शकता. ह्या डाळी सर्वप्रथम 3 ते 4 वेळा धुवून घ्यायच्या किंवा जोपर्यंत याच्यावर पांढरं पाणी पूर्ण संपत नाही, क्लिअर पाणी येत नाही तोपर्यंत. डाळी धुवून घेतल्या की यामध्ये पाणी घालून वेळ असेल तर 3 ते 4 तास, वेळ नसेल तर कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायची. ही भिजलेली डाळ आता कुकरमध्ये घालायची. यामध्ये एक छोटा तुकडा कलमीचा घातलाय म्हणजे दालचिनी, 3 ते 4 लवंगा घालायच्या, अर्धा चम्मच हळद आणि थोडंसं मीठ म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं, एक तेजपान घालायचं, 1 टीस्पून तूप घालायचं, पाणी घालायचं. यामध्ये आता 1 कपच्या जवळपास मी डाळ घेतली होती तर 1.5 कप मी पाणी घालत आहे. 1.5 कप पाणी घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता कुकरला झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. डाळ मस्त शिजल्या गेली आहे बघा. ही डाळ आता बाजूला ठेवून घेऊया आणि या डाळीला आता आपण तडका देऊ. तर एका पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तूप घेतला आहे. तसं तुम्ही ही डाळ तेलामध्ये पण बनवू शकता, पण ट्रॅडिशनली तुपातच बनते. यामध्ये 1 चम्मच जिरं घालायचं, थोडं हिंग घालायचं. जिरं छान मस्त तडकलं की यामध्ये बारीक चॉप केलेलं अद्रक, लसण आणि हिरवी मिरची घालायची. मीडियम फ्लेमवर हिरवी मिरची, लसण, अद्रक मस्त रेड ब्राऊन कलरचं होईपर्यंत अशा प्रकारे परतून घ्यायचं. अद्रक वगैरे छान परतून झालं की यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा आणि टोमॅटो घालायचं. 2 मीडियम साईजचे कांदे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो मी चॉप करून घेतले होते बारीक. टोमॅटो आणि कांदा थोडं सॉफ्ट करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण यामध्ये मीठ घालूया जेणेकरून टोमॅटो कांदा लवकर सॉफ्ट होईल. तर बघा, हे टोमॅटो कांदा इथे सॉफ्ट झालाय, थोडाफार, जास्त नाही झालाय. चम्मचनी त्याला असं थोडं थोडं मॅश करायचं जेणेकरून टोमॅटो मॅश होईल आणि एक छान बेस तयार होईल. टोमॅटो कांदा थोडा मॅश करून झाला की यामध्ये 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद पावडर घालायचं आणि परत हा मसाला मस्त परतून घ्यायचा. मसाला छान परतला गेला की याला परत थोडंसं मॅश करायचं. मसाला जळला नाही पाहिजे म्हणून आपण यामध्ये थोडं पाणी घातलं आहे जेणेकरून मसाला जळणार नाही आणि लवकर शिजेल आणि मॅश पण होईल. तर बघा, इथे हा मसाला मस्त शिजला गेला आहे. याला चम्मचने अशा प्रकारे दाबून दाबून मॅश करून घेतला आहे, म्हणजे डाळीमध्ये जास्त छान फ्लेवर येतो या सगळ्या मसाल्याचा.
मसाला थोडा मॅश करून झाला की यामध्ये कुक करून ठेवलेली डाळ घालायची आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. तर इथे मी अर्धा ते पाऊण कप पाणी घातलं आहे. तशी ही panchmel Dal जी आहे ती थोडी घट्टच असते, म्हणून जास्त पाणी घालायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची पाणी घातल्यानंतर. बघा कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आली आहे. आता मीडियम फ्लेमवर याला अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आले की शेवटी यामध्ये 1 चम्मच गरम मसाला पावडर आणि कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी नक्की घाला, कसुरी मेथीचा फ्लेवर या डाळीमध्ये खूप छान येतो. गरम मसाला आणि कसुरी मेथी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आणि आपली डाळ तयार आहे. या डाळीवर घालण्यासाठी आपण तडका बनवतो आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये तूप किंवा तेल काहीही घेऊ शकता. यामध्ये 1 चम्मच कसुरी मेथी आणि 1 चम्मच काश्मीरी मिरची पावडर टाकायचं. गॅस बंद करून घ्यायचं. तडका तयार झालाय. हा तयार केलेला तडका डाळीवर घालायचा किंवा तुम्ही जेवताना सुद्धा आयत्या वेळेला हा तडका वरून घेऊ शकता. मी डाळीमध्ये पण घातला, नंतरसाठी पण ठेवला होता. तडका घातल्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालेली आहे ही टेस्टी फ्लेवरफुल अशी Rajasthani panchmel Dal. गरमागरम भात आणि ही panchmel Dal एकदम डिवाइन टेस्ट लागते. नक्की ट्राय करा हां. तसं तुम्ही याला चपाती, फुलका, रोटी कशाही सोबत खाऊ शकता. तर ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.